Raju Waghmare, ऐका ना, सन्मानाने वागवा, सन्मानाने वागवा असं वारंवार सेनेचे नेते बोलताना दिसतात माध्यमांसमोर.
नाही नाही, 10 सेकंद मला याचं उत्तर द्यायचं आहे, 10 सेकंद.
भाईंना म्हणजे अर्थात एकनाथ शिंदेंना सन्मानाची वागणूक मिळत नाहीये का?
सगळ्यात पहिलं की सन्मानाने वागवलं पाहिजे ही मागणी कार्यकर्ता नेत्याबद्दल करू शकतो. तुम्ही मला सांगा की आतापर्यंत मुख्यमंत्री पद आमच्याकडे होतं, आमच्या नेत्यांच्या चेहऱ्यावर आणि नेतृत्वावर महायुतीने हे निवडणुका लढल्या, हा सन्मान नाही का? मग आता कसला सन्मान? आम्हाला सन्मान आहेच आणि तो सन्मान याच्या पुढेही मिळेल, कारण आम्ही खऱ्या मनाने आणि खरं बोलून एकत्रपणे युती करतो. आम्ही बंद दाराआड काय चर्चा झाली त्याच्या खोट्या बातम्या देत नाही. आम्ही करंटा घेऊन दिल्लीला फिरत नाही आम्हाला मुख्यमंत्री करा. आम्ही इलेक्शनच्या आधी कोण मुख्यमंत्री होणार काँग्रेस सारखं ते आपसात भांडत नाही. त्याच्यामुळे आम्ही सन्मानाने जगणारी माणसं आहोत आणि सन्मान आम्हाला मिळतोच सगळीकडे. अहो, जनतेने एवढा मोठा सन्मान दिला की महाराष्ट्राचा लाडका भाऊ ही पदवी जनतेने आणि आमच्या लाडक्या बहिणींनी दिली, ती या सगळ्यांपेक्षा कितीतरी सांगून जाते की जनतेच्या मनात आमच्याबद्दल किती सन्मान आहे. त्याच्यामुळे हे असं काही नाहीये, हे सगळं मीडियाचं गौड बंगाल आहे.
बर.
आणि राहिला प्रश्न विरोधकांचा, तर निवडणुकीतल्या यशामुळे पूर्ण ठार वेडे झालेले आहेत विरोधक. आपण काय बोलतोय संविधान, आता माझे मित्र अतुलजी म्हणतायत संविधान राष्ट्रपती राजवट लागली असती. अरे भविष्यातल्या गोष्टी आहेत. आम्ही ज्या दिवशी संपलं त्या दिवशी राजीनामा दिला.
अतुलजी,
राजीनामा दिल्यानंतर राज्यपालांनी सांगितलं काळजीवाहू सरकार म्हणून तुम्ही कारभार करा. हे घटनेत लिहिलेलं आहे, हे घटनेच्या काही विरोधात नाही आहे. त्याच्यामुळे कुठे संविधान आम्ही चुकवलं असा कुठे अतुलजी प्रश्नच येत नाही.
अतुलजी बोला.